मित्रांनो, झालं तर असं की आपल्या तात्याची ना पाण्यामध्ये चैन पडून जायले आणि एक नाही पडली, दोन्हीचे दोन्ही पडेले. त्याच्यामुळं चैन बसवणं खूपच अवघड आहे बरं का पोरं. चला, आपल्याला प्रयत्न तर करून पाहावा लागल, कारण की चैन तर बसावंच लागणार आहे. सोपं नाही एवढं, पण चला करून तर पाहू. हे पहा, तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहू शकता किती पाणी इडं आणि दोन्ही पण चैनी पडेल बघा. आपण त्या चैनी बसवायसाठी डायरेक्ट जेसीबी आणलंय, त्याच्यामुळं आपल्याला पण थोडंसं काम सोपं होईल.
आता याच्या दोन्ही पण चायनी पडून राहिले, आता काय सोपं नाही बसवणार रे पोरं. चला प्रयत्न तर करून पाहू.
आपला तात्या पण आता जवळ जवळ म्हाताराच झाला आहे. त्याचे पार दात ढिल्ले झाले, दात नळ्या आली की त्याच्यामुळं सगळं आईल खाली गळू राहिलं. त्याचे हात पाय पण ढिल्लेच झाले म्हणा आता, त्याच्यामुळं ती चैन दररोज पडू राहिली त्याचीवाली. चला आता दोन्ही पण मशीन चालू झाले, एक चैन अगोदर बसून घेऊ. जेसीबीच्या सोंडीनं थोडं इकडं जर वळलं तर बसून जायला पाहिजे, मग थोडी चैन फिरवून घेता येईल. बघू, जर मशीन पाण्यामध्ये नसतं तर सोपं गेलं असतं, पण आता पाण्यामध्ये म्हणल्यावर बेकारच काम येते. पण मग आता पर्याय नाही त्याला. आली बरं का, थोडी थोडी बसत आली बरं का रे पोरं. चला चला, ये थोडी पुढे घे, थोडं पुढे घे ना मशीन, थोडं पुढे घे तू, बरोबर बसल ती. आता मशीन फिरून घे आणि चैन थोडी वर उचल आणि हळूहळू चैन फिरव. मी त्याला दाबून धरतो इकडं तवर. आपल्या हाताखाली जर दोन तीन पोरं असते तर त्यांना दाबून धरले असते इकडून तिकडून, पण मग ते बी पाण्यामध्ये जायला घाबरून राहिले. मशीन थोडी एक चैन बसवून आणि पुढे घेऊन टाकू, म्हणजे मग काम करतील आपल्याला सोयीनं. जर आपल्या हाताखाली जेसीबी नसतं तर चैन बसवणं खूपच अवघड होतं, कारण की पाणी ना खाली. ही चैन थोडी सोपी आहे बसायला, पण इकडे थोडी अवघड दिसू राहिली. त्याच्याकरता मशीन डायरेक्ट पाण्याच्या बाहेर काढून घ्यावं लागेल. फिरव रे फिरव, बसली बसली, हा राईट राईट राईट, फिरव थोडं फिरव, बसली, ओके, एकदम ओके, काम झालंय आपलं. थोडी फिरवून घे, गारा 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 फिरव थोडंसं. हां बसली बसली, फिरव थोडं फिरव, हा फिरव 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 फिरव, गोल गोल फिरव, जोरात फिरव ना, फिरव, हा चालेल चालेल, हा ओके झाल्या, चल चल दुसरी घ्या, चल. एकतर पाणी पण खूपच गढूळ होऊन जायले, खाली खड्डे खुड्डे दिसते नाही, त्याच्यामुळे ती चैन लगेच पडून जाती. चला आता मी मशीन अंगून लावून घेतो, तू मशीन फिरून घे पटकन इकून. आता इकडची चैन बसवायची म्हणलं तर तिला साखळी लागणार आहे, कारण की ती जास्त मध्ये जायले, साखळीशिवाय बसणार नाही ती. या साईडची पण चांगली बसेल नाही, तिला थोडंसं दाबून धरून आणि फिरवून घ्यावं लागेल, तेव्हा तिचं काम ओके होऊन जाईल. आणि चैन पडायचं मेन कारण म्हणल्यावर ना हिची पिन निघेल होती आणि एक पाकळी पण पडून जायले, त्याच्यामुळं चैन पडून राहिली. पिन व्यवस्थित ठोकून आणि त्याला वेल्डिंग करून घ्यावं लागणार आहे, तरच ती चैन टिकू शकते काही दिवस. माझं म्हणणं असं होतं, एक चैन बसली तर मग हे मशीन उचलून उचलून थोडं मागं घेऊन टाकलं असतं तर बसवायला आपल्याला कोरड्यामध्ये सोपं जाईल, कारण की पाण्यामध्ये बेकारच काम बरं करी. आम्ही पण एक चैनीवर मशीन मग मोकळ्या पटांगणात घेऊन टाकलं. आता पोरं पण आले आता खाली, आता व्यवस्थित चैन बसून जाईल बरं का पोरं. चला, आपला ब्लॉग जर आवडला तर पटकन तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि असेच खतरनाक व्हिडिओ पाहायसाठी तर रोज आपल्या संपर्कात राहा. चला, धन्यवाद.